कालची फ्रीस्टाईल हाणामारी झाली त्याच एका शब्दातच सुरुवातीला मी वर्णन करतो हे तो होणार हे घडलंय हे वाईटातून काहीतरी चांगलं होईल आता तरी अशी माझी अपेक्षा आहे हे मी असं का म्हणतो तर साधारणपणे आपल्याला आठवत असेल हे अधिवेशन सोडलं तर पूर्वीच्या चारसा अधिवेशन मध्ये मी सातत्यानं हा मुद्दा उपस्थित केलेला आहे की या सभागृहामध्ये अधिवेशन काळामध्ये इतकी लोक का आतमध्ये येतात कशी यांना एवढे पास देत कोण या सभागृहामध्ये रेल्वे स्टेशन सुद्धा काहीतरी गर्दीनं कमी फुललेलं असेल एवढं सभागृह फुललेलं सातत्यानं असायचं आणि म्हणून मी प्रत्येक अधिवेशन मध्ये हा मुद्दा उपस्थित केलेला होता परंतु या अधिवेशन मध्ये हा मुद्दा मोफस केला नव्हता परंतु काही अत्यंत जबाबदार लोकांच्याकडे मी हे म्हणालो होतो की काहीतरी अघटित घडल्याशिवाय राहणार नाही काहीतरी अघटित घडेल त्याच वेळेला ह्याला आळा बसेल असं मी स्वतःहून सांगितलं होतं सभागृहातून बाहेर आल्यानंतर वाट काढत व काढत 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 बाहेर यावं लागत मुख्य दरवाज्यावर जर तुम्ही बघितलं सेल्फी सेल्फी पायऱ्यांवर कोणी येतं आणि फोटो काढून घेत असत त्यातून जागा काढत जावं लागतं रे काय चाललंय काय पण या वेदना व्यक्त करण्याच्या पलीकड आमच्या हातामध्ये काही का नव्हतं मागच्या अधिवेशन मध्ये एका पेपर मध्ये मी बातमी पण वाचून दाखवली होती की एक एक पास केवड्याला विक्री होती अशी पेपरला बातमी आली याच्यावर काही गांभीर्यानं निर्णय करण्याच्या ऐवजी त्यावेळेला राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे माझ्यावर गरम झाले होते भडकले होते काय झालं पुढं काल थोडक्यावर वाचलंय थोडक्यावर भागल भविष्यामध्ये आळा बसला नाही तर फार भयानक होईल फार भयानक होईल आतमध्ये येणं एकमेकाला सजासूजी भिन्न एकमेकाला सजासूची भेटणं आणि एकमेकाचे कुठले काही हिशेब असतात ते ते करणं हो ही सेम जागा म्हणजे विधान भवन होईल की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे त्यामुळं मी म्हणालो येतो होणार मला माहित नाही आमदार असे माणसं आणून अशा प्रकारचं गैरवर्तन मी अजिबात केलेलं नाही माझ्या त्या शिस्तीमध्ये बसत नाही माझा जो मुंबईचा पीए होता त्या पीएड कार्ड नव्हतं कार्ड एकच मिळतं दोन कार्ड आयडेंटिटी कार्ड मिळावी पगार नव्हे असा कमी मी आग्रह सातत्यानं धरला का तर एक पीए आमच्या गावाला राहतो कमीत कमी एक पीए विधान विधानभवनातलं काम करणारा बरोबर असतो आणि म्हणून त्याला एंट्री कार्ड द्यावं पण तेही मिळत नव्हतं म्हणून अधिवेशन काळामध्ये मी माझा बरोबर असलेला पंचवीस वर्ष जवळजवळ त्याचा मी अधिवेशन आता पास काढायचो आणि मी त्याला बरोबर घेऊन यायचो या व्यतिरिक्त मी कधीही कोणाला आतमध्ये आणलेलं नाही कोणालाही आणलेलं नाही कालच मी माननीय मुख्यमंत्री आपल्या आमच्या अध्यक्ष महोदयाने गेट वर भेटलो तेव्हा मी त्यांना म्हटलं की मी जातोय त्यांना इथपर्यंत सोडायला आलो जातोय का तर माझी पत्नी आणि माझ्या सुटबाई या गाडीमध्ये बसलेल्या ते म्हणाले तुम्ही त्यांना कधी अधिवेशनला घेऊन आलात का मी म्हटलं पास मिळाल तर घेऊन येईल म्हणजे आम्ही आमची घरची माणसं सुद्धा गेटमधून आता आणलेली नाही त्यामुळं आमदार जर अशा पद्धतीनं गेटमधून जर पासाशिवाय जर माणसं आणत असत हे गंभीर आहे त्याच्या व्यतिरिक्त मी आज विशेष तुम्हाला कल्पना देतो आरोप करत नाही आरोपच करायला पाहिजे पण काल फारच गरमागरम झाले काही पक्षाचे लोक छातीवर चिन्ह लावून या विधिमंडळामध्ये आमपणे वावरत असतात आणि एकाच पक्षाचे लोक वावरत असतात कुठल्याही फ्लोर पक्षाचं चिन्ह लावून काय चाललंय काय आणि म्हणून हे ते घडलंय ते बाकी वाईट घडलंय त्या संदर्भात चर्चा चार। होईलच पण किमान विधान विधानभवनाच्या इज्जती करता इब्रती करता आणि मोकळेपणानं काम करण्याकरता हे चांगलं घडलंय असं मी म्हणतो मी बरोबर ऍक्च्युअर नाही आमदार कोणत नाही मला माहित माझ्या ओळखीचे माझ्या ओळखीचे नाही तर काल शंभूराज देसाई म्हणत आहेत उठतात ठीक आहे फार काही विधान काय गांभीर्याने घेऊन आम्ही कधी घेत नाही राज्यपालांची भेट घेणार राज्यपालांची आज भेट घेणार जाणार होत राज्यपाल का माहिती मला माहित नाही सत्ताधारी पक्षाने असल्या घटना थांबवल्या नसतात सत्ताधारी पक्षाचा आता जाहीर सांगितलं काही कारणे आपल्या बॉर्थच्याकडे या आणि म्हणून रात्रीचा बघितला आपण व्हिडिओ एकाच माणसाला त्या ठिकाणी अरेस्ट करताना दिसला जनतेला आपण काय जे सरकार निवडून दिलंय त्याने आपल्या पदरात काय टाकलं याचा विचार जनतेने करावा आम्ही आता काय करणार आमच्या हातात काय आहे आम्ही आमची भूमिका पार पाडतोय आणि म्हणून जनतेला नक्की काय मिळालं त्याचा शोध जनतेने घ्यावा आमचं म्हणणं काही मिळालं नाही म्हणून काल आम्ही भोपळा या सरकारकडून जनतेला भोपळा मिळाला असं आम्ही काल प्रतिना प्रतिकात्मक आंदोलन केलं आमच्या दृष्टीनं या अधिवेशनातून जनतेला भोपळाच मिळालाय बाकी काही मिळालेलं नाही गाजरच मिळालेलं आहे आश्वासानंतर बाकी काही मिळालं नाही परंतु त्याच्यावर पर काय मिळालं याचा विचार जनतेनं करावा धन्यवाद